Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
काढले. अवतारे सर इथं बसले आहेत. संस्था कशी चालवायची असती कालच आम्ही गप्पा मारत होतो. मी नापास पोरांची शाळा काढली अण्णासाहेब. शिक्षकाचा रोल किती महत्वाचा असतो हे सांगण्याच्या करता सांगतो. सगळ्या शाळा ज्या असतात त्या पास करण्यासाठीच असतात. माझी शाळा वेगळी होती. माझ्या वर्गातले सगळे विद्यार्थी हे चौथीला, सातवीला, पाचवीला, आठवीला, नववीला, अकरावीला सगळे नापास झालेले शंभर टक्के विद्यार्थी. आणि अशी शाळा मी चालवली. पुण्यामध्ये कुतूहल होतं, बोर्ड लागायचे. आपल्याकडे आकुर्डीला पण एक ब्रांच होती माझी अण्णासाहेब, आकुर्डीला सगळीकडे बोर्ड लागायचे, नवसज्ज नवसंजीवन विद्यालय, शाळाच पण नापासांची. आणि त्या कुतूहलापोटी लोक विचारायची ही नेमकी कसली शाळा आहे. तर ज्यांचं नापास झाल्यामुळं शिक्षण सुटून गेलं किंवा आता पुढच्या वर्गात गेलेच नाही, दोनदा नापास झाला, आठवीमध्ये दोनदा नापास, बापाने शाळेतनं काढून टाकलं. दोन तीन वर्षानंतर त्याला वाटायला लागलं की याला शिकलो नाही तर आपलं काय खरं नाही. मग सतरा नंबरचा फॉर्म भरायचा, दहावीला बसवायचा डायरेक्ट. जो अकरावी नापास आहे, शाळा सोडून दिली दोन तीन वर्ष, सतरा नंबरचा फॉर्म भरायचा, बारावीला बसवायचा. अरे परीक्षेला बसशील, बोर्डाचे तेच पेपर असणार आहेत, अभ्यास कोण करेल, त्याला शिकवणार कोण? नापास पोरांना त्याचा असं आहे की शिक्काच मारला असतो. घरातली टोमणी आणतात, बरोबरची टोमणी आणतात, पाहुणे रावळ्या तर उठता बसता चालूच असतंय. काय ते बघ ते काकाचं पोरग, ते गाड्यावर गाड्या हातगाडी चालवत होतं, बोर्डात आलं बोर्डात, काय खा जरा त्याचं काहीतरी, असं आपल्याला टोमणं मारत होते का नाही? आणि अशा टोमण्यामध्ये त्याचं मानसशास्त्र बिघडलेली जेवढी मुलं आहेत असे मुलं माझ्या वर्गात असायची. आणि त्या संस्थेमध्ये आगाऊपणा कोणच करत नव्हतं. म्हणजे मी लय शहाणा असं म्हणायची संस्था हेच नव्हती, स्कोपच नव्हता. कुणी म्हणावं मी लय शहाणा मी लय हुशार, सगळीच नापास. त्यामुळे तिथं कुणी कुणाला चिडवत नव्हतं. आणि मास्तरला माहित होतं की समोरची सगळीच नापास आहेत, त्याला काहीच येत नाही. त्यामुळे दहावीचं जरी शिकवा शिकवायचं असलं तरी त्याला पाचवीपासून थोडं थोडं शिकवावं लागायचं. आणि अशा नापास झालेल्या मुलांचा माझ्या शाळेचा निकाल शंभर टक्के असायचा, शंभर टक्के. आणि बारा अकरावीला जी नापास झालेली पोर आहेत, म्हणजे सातवीला नापास झालेला पोरगा, आठवीला नापास झालेला पोरगा दोन दोनदा बसून आठवी पास होत नाही, पण बोर्डाला माझा विद्यार्थी जो आहे तो पहिल्या रट्ट्यामध्ये दहावी पास होत होता. त्याचं रहस्य एवढंच होतं की तिथं स्पर्धा नव्हती, फक्त पास व्हायचं होतं.
सांगायचा भाग असा आहे की या शिक्षक हा जो आहे तर त्याचा रोल किती महत्वाचा आहे. मी स्वतः गुरुजी राहिलोय, मी स्वतः मास्तर राहिलोय. नंतर मी एमपीएससीचा अभ्यास केला चार वर्ष अण्णा अभ्यास केला, ते कर्णिकचं प्रकरण झालं, परीक्षा झाली नाही. घरातले म्हणले आता एमएससी अग्री झाल्यानंतर चार चार वर्ष न कमावता जर कसं काय चालायचं, लग्न बिग्न कसं करायचं, म्हणून एमपीएससीच्या मुलांना शिकवण्याचे क्लासेस काढले. एमपीएससीचे क्लासेस हडपसरमध्ये काढले. अजून बोर्ड आहे बघा तिथं, स्मार्ट करिअर अकॅडमी, मोठं जे मोठं लावलंय तिथं, एक एक शंभर पाच सातशे पोलिसांचे फोटो आहेत बघा. तुम्ही जाताना सहज डाव्या हाताला बघा आणि आपण पुण्याला जाताना उजव्या हाताला बघा, बरोबर गाडी तळावर स्मार्ट अकॅडमी. आपली पीएमटीची एक बिल्डिंग दहा हजार स्क्वेअर मोकळी जागा होती, ती घेतली, तिथं क्लासेस चालू केले. एमपीएससीचे चालू केले, पीएसआयचे केले, पोलिसाचे केले, पोलीस भरती सुद्धा चालू केली, पोलीस भरतीचा क्लास. आणि त्या पोलिसांना शिक पोलीस भरतीला शिकवायला मीच, पीएसआयच्या पोरांना शिकवायला मीच, एमपीएससी करून ज्यांना डेप्युटी कलेक्टर तहसीलदार व्हायचा त्याला शिकवायला मीच, आणि ज्याला I S I P S व्हायचा आहे त्याला बी शिकवायला मीच. कारण शिक्षक घेणारा आमच्याकडे एवढे पैसे नव्हते क्लास चालू केल्यामुळे. मग हळूहळू ज्ञानप्रबोधिनीचे शिक्षक आणले, त्याचं जरा स्वरूप वाढवलं. पण अण्णासाहेब त्यावेळेला एकाच वर्षामध्ये माझ्या संस्थेचे सहाशे पोलीस महाराष्ट्र पोलीस दलामध्ये निवड झाली एका वर्षामध्ये. त्यावेळेस मी जे क्लासेस घेतले, माझ्या एमपीएससीच्या क्लासला एकोणतीस विद्यार्थी होते, एकोणतीस पैकी तीस विद्यार्थी होते, तीस पैकी एकोणतीस विद्यार्थी महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये क्लास वन पासून ते क्लास थ्री पर्यंत पहिल्याच वर्षामध्ये निवड झाले. लोकांना सगळ्याला वाटतं की ह्या पुढारी लोकांना काय अक्कल असते का नाही. आवताडे सर काल मी मुद्दाम नाव घेतोय कारण आम्ही एकत्र गप्पा मारत होतो. मला गुरुजी लोकांच्या बरोबर गप्पा मारायला फार आवडतं. शून्यातून विश्व निर्माण करणारी सुद्धा काही माणसं असतात. त्यामुळे शिक्षकाच्या बद्दल तुमच्या अध्ययन कौशल्याच्या बरोबर विद्यार्थ्यांचं मानसशास्त्र समजून घेत घेत त्याला उभारी देण्याच्या करता महत्वाकांक्षा देणं आणि त्याला जे अथांग विश्व जेवढं आकाश मोठं आहे ह्या आकाशाला गवसणी घालण्याची महत्वाकांक्षा त्याच्यामध्ये पेरता ज्याला येते तो खरा मास्तर, तो खरा शिक्षक. कुठल्या क्षेत्रामध्ये तू काम करणार आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये जाणार आहे याला महत्व नाही. ज्या क्षेत्रात जाणार आहे त्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च स्थानी जाण्याच्या करताची धडपड त्याच्या मनामध्ये आणि निर्माण करण्याची कुवत ज्या शिक्षकामध्ये असते तो खरा मास्तर. आणि ती भूमिका जी आहे ती आपण सगळेजण मिळून पार पाडत असता आणि म्हणून करता या शिक्षकांचा समाजामध्ये अत्यंत महत्वपूर्ण अत्यंत महत्वपूर्ण रोल आहे. शिक्षकाला हिनवलं जातं, नवरा बायको दोघं मास्तर, घरामध्ये दोन अडीच लाख रुपये दर महिन्याला येतात, ह्यांचं काय मस्त चाललंय, मजा चालली असं वाटतं लोकांना.
परंतु जर त्यांचं मस्त नाही चाललं तर समाज सगळा जो आहे तो बेशिस्त होईल आणि याच्याकरता शिक्षकाचं मस्तच चाललं पाहिजे, तर तो मोकळ्या मनाने त्या समाजाला शिस्त लावण्याच्या करता अतिशय मोकळेपणाने काम करू शकतो. आमच्या शिक्षकांचे अनेक प्रश्न तसे कधी संपतच नसतात, अजून अनेक प्रश्न आहेत. तुम्ही आज विधानसभेचे उपाध्यक्ष आहात. विधानसभेच्या उपाध्यक्षांना मगाशी मी सांगितलं, एवढे अधिकार आहेत. एखाद्या मंत्र्याला, कॅबिनेट मंत्र्याला फक्त अधिकार कुठला आहे? त्याच्या खात्याची फक्त माणसं बोलवता येतात, इतर कोणाला बोलवता येत नाही. कृषी खात्याचे मंत्री फक्त कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक लावू शकतो. कुठल्याही विभागाची बैठक लावण्याचा अधिकार फक्त राज्याच्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला, विधानसभेच्या विधान परिषदेच्या अध्यक्ष सभापतीला आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या उपाध्यक्षालाच असतो. ते गृह विभागाची बैठक लावू शकतात, कृषी विभागाची लावू शकतात, शिक्षण विभागाची लावू शकतात, पाणी पुरवठ्याची लावू शकतात, अर्थ विभागाची लावू शकतात, महानगरपालिकेची लावू शकतात, झेडपीची लावू शकतात. तुमच्या मोहोळमधल्या सफाई कामगारांना जर पगार मिळत नसेल तर तो का मिळत नाही म्हणून त्याच्याकरता राज्याच्या मुख्य सचिवाला दालनामध्ये बोलवून घेऊन बैठक लावून त्याला जाब देखील विचारू शकतात. त्यामुळे आपल्या शिक्षकांच्या प्रश्नाच्या करता ऑलरेडी त्यांनी प्राध्यापकांच्या भरतीच्या संदर्भामध्ये जे मागच्या दहा वर्षापासून प्राध्यापकांची भरती रखडलेली आहे, जवळपास अकरा हजार प्राध्यापक जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रातले मागच्या दहा वर्षापासून भरलेच नाहीत. एकाच प्राध्यापक फिजिक्स त्यांनी शिकवायचं, केमिस्ट्री त्यांनी शिकवायचं, मॅथ्स त्यांनी शिकवायचं, भूगोल बी त्यांनी शिकवायचं आणि इतिहास बी त्यांनी शिकवायचं, अशी परिस्थिती अनेक महाविद्यालयांमध्ये आहे, कारण त्या महाविद्यालयांमध्ये भरती झालेली नाही. जे सरकारी अनुदानित महाविद्यालयाचे प्राध्यापक आहेत तो पगार घेतोय तीन लाख रुपये आणि त्याच ठिकाणी दहा वर्षापासून कंत्राटी बेसिसवर जो शिकवतोय तो पगार घेतोय तीस हजार रुपये, शिकवतोय ते तेवढंच. आपण विधानसभेचे उपाध्यक्ष आहात, या विधानसभेमध्ये या प्राध्यापकांच्या भरतीच्या संदर्भात आश्वासन दिलं की पुढच्या सहा महिन्याच्या आत सगळी भरती प्रक्रिया पूर्ण केली जाईल. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचा हा विषय आहे. आपल्या विधानसभेमध्ये आत्ताचं सरकार आल्यानंतर दिलं गेलेलं जे आश्वासन आहे त्या आश्वासनाच्या पूर्तीच्या संदर्भातली जी आपल्या अध्यक्षतेखाली जी समिती असते, आश्वासन आश्वासन समिती, त्याची बैठक आपण बोलवावी आणि प्राधान्यानं ह्या प्राध्यापकांच्या भरतीच्या विषयाच्या संदर्भामध्ये राज्यातले अकरा बारा हजार प्राध्यापक जे आहेत ते आसुसलेले आहेत की कधी एकदा विधानसभेचं आश्वासन पूर्ण होतंय, या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी आपली त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून आपली भूमिका बजावावी असे एक आपल्या सर्व शिक्षकांच्या वतीनं विनंती करतो. टीईटी परीक्षेचा फेरविचार करावा असं काही जणांचं म्हणणं आहे. खरं तर आता स्पर्धा वाढलेली आहे. आता राज्य सरकार चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी सुद्धा आता एमपीएससीतून भरले जात आहेत. तृतीय श्रेणीचे एमपीएससीतून भरण्याचा निर्णय झालाय.
क्लास वन क्लास टू तर आपण ऑलरेडी एमपीएससीतून भरतोय. त्याच्यामध्ये शिक्षकांनी एखादी परीक्षा रद्द करावी, परंतु किमान मेरिट जे आहे त्याचा निकष असावा, म्हणजे वशिलेबाजी होणार नाही, या परीक्षांमुळे वशिलेबाजी होत नाही. तर हा चर्चेचा विषय. अशी पण शिक्षकांची एक मागणी आहे की टीईटीचा फेरविचार करावा, शिक्षकांची अशैक्षणिक कामे करावी ही जुनी मागणी आहे. त्यांना मतदानाच्या याद्या करायला लावतात, काही करायला लावतात. शासनाचं एखादं कुठलं काम न सांगत तो आळशी आहे, बरोबर आहे. म्हणजे गावातली कुत्री मोजायचं काम फक्त राहिलं द्यायचं, पशुजनकांना करायला सांगितलं नाही अजून, फक्त एवढंच राहिलं ना तर शिक्षकाला सगळी कामं शासनाचे, कारण शासनाचा असा ग्रह झालाय, शिक्षकाला काय दहा ते पाच झालं की मोकळाच असते, त्याला काय काम. परंतु आमच्या पापरी या गावामध्ये आज प्रधानमंत्री कुठली शाळा आहे? प्रधान श्री कुठली? पीएम श्री. आज पापरी गावामध्ये एक शाळा, अजितदादांनी त्या शाळेला भेट दिली. त्या उभ्या महाराष्ट्रामध्ये आज जिल्हा परिषदेच्या शाळांना दोन दोन तीन तीन हजाराचं वेटिंग शाळेत ऍडमिशन घेण्याच्या करता एका खेडेगावातल्या शाळेमध्ये अशा पद्धतीचे शिक्षक सुद्धा असतात. अशी शाळा असते ज्या शाळेला जिल्हा परिषदेच्या शाळेला सुद्धा जिथं फुकट मुलांना गरीबाच्या पोरांना शिकवलं जातं त्या शाळेमध्ये पैशावाल्याची पोरं सुद्धा आमच्या या शाळेत घ्या म्हणून तिथं वेटिंगला थांबणारी अशी आमची खेड्यातली शाळा, आमच्या पापरीची शाळा आहे. अशा शाळांकडे आपलं लक्ष दिलं पाहिजे. ही शाळा अशी नंबर वन ला का जाते? कारण त्या शाळेचे शिक्षक तुमचे दिवसभराचे तास संपल्यानंतर सुद्धा चार चार तास त्या ठिकाणी मुलांना त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचे क्लासेस घेतात. त्या शाळेतला प्रत्येक विद्यार्थ्याला कुठली ना कुठली शिष्यवृत्ती मिळते. मुलं एमपीएससी युपीएससी तर जातातच, त्याचबरोबर परदेशात सुद्धा तिथून शिकलेली मुलं गेलेली आहेत. असा नाव लौकिक असलेला आमच्या जिल्हा परिषदेची शाळा. आपण मगा इथं आपले बाबासाहेब तात्या क्षीरसागर माजी सभापती इथं बसलेले आहेत. मगाशी मी तुम्हाला कानात सांगत होतो, रयत शिक्षण संस्थेची त हयात या ठिकाणी ते काम पाहतात. त्यांच्या नेतृत्वामध्ये मोहोळ तालुक्यातली एकमेव रयतची जी आहे ती संस्था आहे. त्या संस्थेचा कारभार आवर्जून कधीतरी भेट द्या. आणि त्या संस्थेचे विद्यार्थी अतिशय गुणवंत विद्यार्थी. आणि हे सगळं का होतं? यशस्वी विद्यार्थी तिथं घडतात ज्या ठिकाणचे शिक्षक जे आहेत ती मुलं यशस्वी होण्याच्या करता स्वतःच्या मुलासारखी त्या शाळेतल्या पोरांची काळजी घेतात, म्हणून ती संस्था मोठी होते, म्हणून ती मुलं यशस्वी होतात. मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या नेताजी प्रशालेमध्ये त्या ठिकाणचे शिक्षक जे आहेत, या शिक्षकांनी आम्हाला घडवलं. रमेश बारसकर आम्ही साधारण एकाच मागं पुढे वर्गामध्ये होतो. त्या शिक्षकांनी आम्हाला घडवलं. तो जो लहानपणीचा आमच्यावर झालेला संस्कार आहे तो स्वाभिमानाचा संस्कार असेल, त्या ठिकाणी मोठं होण्याचा संस्कार असेल, आमच्यामध्ये ईर्ष्या, महत्वाकांक्षा, आकांक्षा निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या आई वडिलांबरोबर त्या शिक्षकांनी देखील केलेलं आहे. आणि म्हणून या शिक्षकांचा सन्मान जो आहे तो अतिशय महत्वपूर्ण आहे आणि तो माझ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या हस्ते आणि आमच्या आमदार साहेबांच्या उपस्थित होतोय, याच्यासारखा गौरव सोहळा या मला दुसरा कुठला वाटत नाही. शिक्षकांच्या या शिक्षकांच्या संदर्भानं मी जास्त वेळ घेणार नाही. अध्यक्षांना पुन्हा पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडला चार वाजेपर्यंत पोहोचायचा आहे, तिथं एक वेगळा कार्यक्रम आहे, म्हणून इतर मान्यवरांच्या भाषणाला फाटा देऊन थेट त्या ठिकाणी प्रास्ताविकानंतर शिक्षण अधिकाऱ्याच्या मनोगतानंतर मी माझं मनोगत व्यक्त केलं. मी मनापासून उपाध्यक्षांना आणि सर्व व्यासपीठावरच्या मान्यवरांना आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देईन. आम्ही यावर्षी अध्यक्ष महोदय शिक्षकाचा पुरस्कार देत असताना फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आदर्श काम करणाऱ्या किंवा चांगलं काम करणाऱ्या शिक्षकाला पुरस्कार द्यायची पद्धत आहे आपल्याकडे, बरोबर आहे. आणि शासकीय समारंभ सुद्धा जिल्हा परिषदेचाच होता. जिल्हा परिषदेच्या शाळेच्या शिक्षकाच्या व्यतिरिक्त आमच्या माध्यमिक शाळेचे शिक्षक सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत, आमच्या उच्च माध्यमिकचे शिक्षक सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत आणि त्याच्यानंतर महाविद्यालयीन शिक्षक सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत. याच्याबरोबर ज्ञानदानाचं काम करणाऱ्या खाजगी शिक्षण संस्था सुद्धा तेवढ्याच महत्वाच्या आहेत. त्याचबरोबर गुरुकुल चालवणाऱ्या निवासी शाळा आणि त्या ठिकाणी चालवणारे जे संस्था आहेत ह्या संस्था देखील तेवढ्याच महत्वाच्या आहेत. शिक्षकी पेशामध्ये आयुष्यभर शिक्षकी सेवा करून निवृत्त झालेला शिक्षक जो आहे तो सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. आमच्याकडं प्रत्येक ठिकाणी खाजगी कोचिंग क्लासेस असतात, त्या खाजगी कोचिंग क्लासेस मध्ये सुद्धा ज्ञानदानाचं काम चाललं जातं. स्पर्धात्मक परीक्षेला I I T असेल, जेई असेल, याच्या करताचे विद्यार्थी घडवण्याचं काम आमच्या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून चालतं. आमचे मुलं इंग्लिश मिडियमच्या पहिलीपासून शाळेला जातात, त्या इंग्लिश मिडियमची नर्सरी स्कूल चालवणारे जी शाळा संस्था आहेत त्या खाजगी आहेत, त्या संस्थांचं काम देखील महत्वाचं आहे. आणि याचबरोबर आमच्या अंगणवाडीमध्ये सेविका म्हणून काम करणाऱ्या ज्या लहान बाळांना, छोट्या छोट्या तीन तीन वर्षाच्या पोरांना घडवण्याचं, शिकवण्याचं काम करतात, जे आईला जे काम करता जमत नाही ते काम पूर्ण वेळ ड्युटी लावून मनापासून त्या मुलाचं हगणं मुतणं काढण्यापासून त्या ज्या अंगणवाडी सेविका आमच्या करतात, ह्या अंगणवाडी सेविकांचा सुद्धा शिक्षिका म्हणून सन्मान होणं तेवढंच महत्वाचं आहे. आणि याकरता याकरता आम्ही आदर्श अंगणवाडी सेविका, आदर्श जिल्हा परिषदेचा शिक्षक, आदर्श माध्यमिक शाळेचा शिक्षक, आदर्श उच्च माध्यमिक शिक्षक, आदर्श त्या ठिकाणी महाविद्यालयीन शिक्षक आणि याच्याबरोबर या सगळ्या संस्था ज्या आपल्या अनुदानित विना अनुदानित असतात, ही संस्था नीटपणे चालवण्याची जबाबदारी ज्या संस्था चालकाची आहे तो संस्था चालकाचा सन्मान देखील तेवढाच महत्वाचा आहे. म्हणून संस्था चालकांमध्ये सुद्धा आदर्श संस्था चालक हा देखील आम्ही पुरस्कार त्या ठिकाणी यामध्ये निवडलेला आहे. म्हणून करता मी आता पुरस्कारितांचं नाव एकेकाची पुकारली जाणारच आहे. उपाध्यक्षांचं भाषण झाल्यानंतर पुरस्काराचा समारंभ होणार आहे आणि त्यामुळं मी सर्व पुरस्कारांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो. पहिलाच हा जनता प्रतिष्ठानचा पुरस्काराचा कार्यक्रम आहे. पुढच्या वेळेला जिल्हा स्तरावर घेऊ, नंतर राज्य स्तरावरचा कार्यक्रम घेऊ. त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपल्या मोहोळमधले आदर्श शिक्षक तसेच फेटे बांधलेले दिसतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले समर्पक मार्गदर्शन आणि भाषणाबद्दल.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.